MPSCच्या तारखेनुसार आपली जी मुख्य परीक्षा आहे MPSCची ती जवळ येत आहे, है ना. आता तुम्ही म्हणसाल की सर रिझल्ट वगैरे असं तसं हे ते, आता ते 12 भानगडी सोडा, है ना, ते कधी होईल काय नाही ते आपलं काही घेणं नाही. फक्त आपलं हे महत्त्वाचं आहे की परीक्षा जवळ येत आहे, लेखी परीक्षा आणि सुरुवातीची परीक्षा आहे, आपण त्यासाठी तयार आहोत का, है ना. कारण हे मुख्य परीक्षा काय असते वगैरे हे तुम्ही माहिती आहे, परंतु आता जे जे पेपर आहेत त्यासाठी तयार आहोत का, त्यातल्या त्यात दोन पेपर आहेत पहा जे तुम्हाला माहिती असेल परंतु त्याच्याकडे तुम्ही आणखी लक्ष दिला नसाल, ते म्हणजे compulsory paper माहीत असतील परंतु त्याच्याकडे पाहिलं नसेल, है ना. तर हे दोन compulsory paper असतात ज्याचा 25% पास व्हावेच लागतात. म्हणजे असं समजा या 300 पैकी 25% जर तुम्हाला मार्क मिळाले नाहीये तर बाकीच्या गोष्टीला काहीच महत्त्व नाहीये, है ना. म्हणजे तुम्ही तिथून बादच आहात. म्हणजे कंपल्सरी पेपरमध्ये कंपल्सरी पास होणं आहे, ठीक आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये कसे कसे प्रश्न असतात, काय काय आहेत हे आपला पाहायचं आहे. तर आज आपला विषय आहे मराठी, है ना. मराठी कंपल्सरी विषय आपला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात, है ना. आता UPSCचा बी तोच पॅटर्न आहे आणि आपल्या MPSCचा बी तोच पॅटर्न आहे, त्याच्यामुळे ते सोपं जातं तुम्हाला सांगायला काय काय आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात काय आजचा मुद्दा काय की हा जो compulsory paper आहे मराठी भाषा, है ना, सगळ्यासाठीच आहे ना, महाराष्ट्रातले सगळे तेच घेतील पेपर. तर हा जो compulsory paper आहे तो त्याच्याविषयी आपल्याला सगळं काही माहिती घ्यायचं आहे. ओके, मग जायचं पुढं. पुढं जाण्या अगोदर आणखी एक महत्त्वाची सूचना आहे की जे मराठी साहित्य है ना, साहित्य इथिक्स निबंध हे मराठीतून देत असतील किंवा इथिक्स निबंध इंग्रजीमधून बी देत असतील तर त्यांच्यासाठी आपली AnokhiLifeची टेस्ट सिरीज आहे जी 15 फेब्रुवारीपासून सुरू आहे. एक नियोजन पद्धतीने ती केलेली आहे आणि एकदम माफक दरामध्ये. म्हणजे तुम्ही एकदा भेट द्या, एकदा ती टेस्ट देऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की म्हणजे तुमचे जे काही डाऊट वगैरे असतात किंवा जे पर्सनल गायडन्स वगैरे लागतं लिहिण्यासाठी ते सगळं मिळतं का नाही, है ना. एकदा कोशिश तर केली पाहिजे ना, म्हणजे असं नाही म्हणून जमणार की म्हणजे उगाच कशाला. <laughs> हां, म्हणजे ह्या जाहिराताचे भाग आहे, परंतु काय करणार, जाहिरात करावी लागते. तर आपल्या परत वापस मुद्द्यावर येऊया, है ना. आणि AnokhiLifeचं टेलिग्राम एक चॅनल पण आहे, AnokhiLifeचं ॲप पण आहे, यूट्यूब पण आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यात तुम्ही जॉईन होऊ शकता, है ना. मराठी माध्यमासाठी एकदम भारी. ठीक, आता हा जो marathi compulsory paper आहे तो तर आपण असं म्हटलं की म्हणजे गुणामध्ये गुणला जात नाही, परंतु त्याचं इनडायरेक्ट महत्त्व हे आहे की त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. मग तो पेपर आहे कसा, मग MPSCनं आपला सिलेबस दिलाय का त्याचा, तर दिलाय पहा. त्याच्याने त्यांनी सिलेबस दिला म्हणजे त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, समोर तुम्हाला दिसतंय, है ना. हा त्यांनी मराठी भाषेचा अहर्तकारी पेपर कंपल्सरी अनिवार्य असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. अहर्तकारी म्हणू शकता तुम्ही. किती गुणाला आहे पहिल्या सुरुवात, तर 300 गुणाला आहे. किती वेळ दिलेला आहे त्यांनी, 3 तास दिलेला आहे.
याची विशेष काही तयारी करायची का, पहिला प्रश्न तुमचा असेल. तर मी असं म्हणाल की जे UPSCचे PYQ वगैरे आहे त्याचा अभ्यास करायचा तुम्ही, म्हणजे असं नाही की ब्लँकली जाऊन तिथं लगेच द्यायचं, तसं नका करू, कारण ते महागात पडतं. ठीक आहे, मग आता अभ्यास काय करायचा तर हे दिले ते पण पाहूया. काय काय म्हणतात पहा. महत्त्वाचे गद्याचे वाचन, आकलन क्षमता आणि मराठी भाषेत स्पष्टपणे अचूकरित्या कल्पना स्पष्ट करण्याची उमेदवारी क्षमता तपासणे ह्या पेपरचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे तुम्हाला मराठी चांगल्या प्रकारे जमते का नाही हे त्यांना पाहिजे या पेपरमधून. मग ते कशा प्रकारे चेक करतील, तर पेपरमध्ये काय काय येईल, तर प्रश्नाचे स्वरूप खालील प्रकारचे असेल असं त्याने म्हटले. पहिला एक प्रश्न असेल, जिथं आकलन असेल म्हणजे परिच्छेद असतील, त्याच्यानंतर संक्षिप्त लेखन असेल है ना, आपण तो म्हणतो की एक प्रकारचं सारांश लेखन तुम्ही म्हणू शकता त्याला, हा एक प्रश्न असेल. त्याच्यानंतर परिपाठ आणि शब्दसंग्रह असेल, म्हणजे संवाद वगैरे या सगळ्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये. एक निबंध लिहायचा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला है ना, लघुनिबंध त्यांनी म्हटलेला आहे. आणि त्याच्यानंतर मराठीतला इंग्रजी आणि इंग्रजीतला मराठी असे दोन अनुवाद येतील, म्हणजे एकूण 5 प्रश्न असतील असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आणि हा पेपर अर्थकारी स्वरूपाचा असेल आणि याच्यातले गुण म्हणजे गुण मानकांसाठी मोजले जाणार नाहीत, मोजता येणार नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पास व्हायचे असं ते म्हणतात. आणि हे 5 घटक हे परीक्षेमध्ये विचारले जातील. काय काय आहे, परिच्छेद विचारतील, सारांश लेखन, शब्दसंग्रह, अर्थ वगैरे हे थोडंसं व्याकरण वगैरे म्हणतात ते. त्याच्यानंतर एक निबंध विचारतील, एक म्हणजे जे त्यांनी असेल त्याच्यामध्ये है ना. त्याच्यानंतर मराठीचं इंग्रजी आणि इंग्रजीचं मराठीमध्ये अनुवाद त्यांनी विचारतील. हा त्यांचा काय आहे, त्यांनी दिलेला सगळा भाग आहे, म्हणजे आपण स्वतःहून काही केलं नाही, हे त्यांनीच दिलेलं आहे. ठीक आहे, तर आता हे प्रॅक्टिकलमध्ये कसं विचारलं जातं, तर एका UPSCचा जो 2020चा जो पेपर आहे त्याच्यानुसार आपण पाहण्याचा प्रयत्न करूया की हा जो compulsory paper आहे नेमका कसा विचारला जातो. ठीक आहे, कारण 300 मार्काला तिकडं पण आहे, 300 मार्काला इकडं पण आहे, जास्त काय बदलणार नाही. का बदलणार नाही म्हणजे तुम्ही म्हणसाल की सर का बदलणार नाही, काय लॉजिक तुम्ही लावला त्याच्यामागे, की जसं UPSCला compulsory paper विचारला जाईल तसंच MPSCला विचारला जाईल, कारण तुम्हाला एक बेस पाहिजे ना, तर त्या बेसवरून सर तेच विचारतील. हाच एक कॉमन आहे आपला लॉजिक आहे त्याच्यामध्ये. थोडंफार इकडं तिकडं असेल म्हणजे क्वालिटी कमी जास्त असेल म्हणा, किंवा शब्दसंग्रह इकडं तिकडं, व्याकरण थोडंसं इकडं तिकडं विचारतील, परंतु सगळा फॉर्मॅट एकसारखाच आहे. ठीक आहे, कारण हे जे 5 गोष्टी आहेत ना इथं दिलेल्या तुमच्यासमोर, त्या सेम विचारल्या जातात UPSCमध्ये. ठीक आहे, मग तो आपण पाहायचा प्रयत्न करूया. ओके, तर 2020चा पेपर पाहिला होता पहा मी, हां दिसतोय तुम्हाला समोर. ओके, तर हा पेपर आहे.
याचं एडिट मोड करतो मी, है ना, एडिट हां जमते की मला थोडंफार. ओके, तर आता तुम्हाला कळलं की काय काय MPSCचा जो सिलेबस आहे, है ना. तेवढं टेन्शन घेऊ नका, तुम्ही ऑलरेडी ते सगळं अभ्यास केलेला असतं कुठं ना कुठं, कसं ना कसं. असं नाही की हवेमध्ये काहीतरी आहे, वेगळंच आहे काहीतरी, है ना, असं नाही आहे, है ना, बिलकुल पण नाही आहे. कारण तो कंपल्सरी जरी असेल आणि त्याचं स्वरूप खूप म्हणजे साधं सिंपल आहे. थोडासा प्रयत्न, किती नुकूरसा, है ना, थोडासा, है ना, किंचितसा प्रयत्न जरी केला तर तुम्हाला ते त्याच्यामध्ये यश येतं. कारण 25% मार्क घ्यायचे, किती असतात 25%, बघा किती पडतात त्याच्यामध्ये, है ना, 30 30 60 80 80 असतात का 75 असतात, बघा म्हणजे मोजा किती किती मार्क घ्यायचे तुम्हाला. ओके, तर आता हा जो पेपर आहे इथं तुम्हाला मराठी अनिवार्य दिसत असेल, दिसते ना, UPSCचा मराठीचा अनिवार्य पेपर आहे, तसंच MPSCचा येईल या मानानं आपण चालत आहोत. तर वेळ 3 तास असतो, यस माहिती असतात. इथं पण ते जसं ही सूचना असतील पा, तिथं पण त्या सूचना असतील माझ्या मते. सर्व प्रश्न सोडवायचे असतात तुम्हाला, यांना प्रश्नासमोर गुण दिलेले असतात आणि ते उत्तर सगळे मराठीतच लिहायचे असतात. जर तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहा म्हणलं तरच लिहायचं, बाकीचा मराठी पेपर आहे मराठीतच लिहायचं, है ना. ते म्हणचाल सर आम्ही कशाला डोक्याला आहोत जास्त त्याच्यात, इंग्रजी लिहायचा एवढा कोण प्रयत्न करा. ओके, त्याच्यानंतर जेथे जेथे शब्दाची मर्यादा असते सांगितलेली तिथे तुम्ही त्याचं पालन केलं पाहिजे असं त्यांनी म्हणतात. आणि सांगितलेल्या शब्दसंख्येपेक्षा खूप जास्त अथवा कमी शब्दात उत्तर लिहिल्यास गुण कमी केले जाऊ शकतात, है ना. छडी लागे छमछम असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा हां, जर तुम्ही असं असं केलं तर आम्ही असं असं करू. ओके, त्याच्यानंतर आणखी एक सूचना आहे की प्रश्न जे उत्तर जर तुम्ही कोरं वगैरे सोडला असेल तिथं तर डायरेक्ट काट मारा असं म्हणतात ते, है ना. काट मारा कळतं ना तुम्हाला, काट मारा ना, गाठ मारा नाही, काट मारा. आणि ज्यांना मराठीत कळतं त्यांना इंग्लिशमध्ये बी कळतं का? <laughs> बरं कळत असेल का? बरं ज्याला इंग्रजीमध्ये कळत नसेल किंवा मराठी काय जे असेल ते पाहिजे, इथं इंग्लिशमध्ये पण आहे त्याच्यात. ओके, कशाला कन्फ्यूज करून घ्यायचं. तर आता तिथं त्यांनी जे आपल्याला ह्याच्यामध्ये सांगितलं होतं MPSCमध्ये जो सिलेबस दिला होता की ते अशा अशा प्रकारचा एक निबंध असेल, तर इथं पण एक निबंध आहे पा. तर तिथं पण तुम्हाला 600 शब्दामध्येच लिहायचं असेल. म्हणजे आता जेव्हा तुम्ही पहिली मेन्स देचाल याच्यामध्ये compulsory paper देता तिथं सुद्धा 600 शब्दामध्येच निबंध असेल, एका विषयावर असेल, है ना. मे बी म्हणजे आपण असं, कारण आपण पाहिलं नाही ना अगोदरचं, तर आपण कन्सिडर करू की असंच आहे. जरी त्यांनी सपोज 2 निबंध लिहा म्हणतात तर 300-300 शब्दातले येतील, ठीक आहे. तर हा 100 गुणासाठी इथं आहे, म्हणजे तो आपल्याला MPSCमध्ये सुद्धा 100 गुणासाठीच असेल. म्हणजे 4 विषय दिलेले असतील आणि तुम्हाला त्याच्यापैकी एक विषय लिहायचा असेल 600. म्हणजे तुम्ही जर ऑलरेडी निबंधाचा अभ्यास करत असाल तर इथं 100 गुण तर इथंच आहेत ना. म्हणजे तुम्हाला सेपरेट SA paper पण आहे आणि याच्यामध्ये पण निबंध लिहायचं आहे. गोष्ट सोपी आहे ना.
जमतंय ना? फक्त तिथं 1200 शब्द, इथं 600 शब्दामध्ये लिहायचं आहे. पहा, इथं 4 विषय दिले आहेत, भारतातील स्वास्थ्यस्थिती, भारतातील शेती कायद्याचे महत्त्व 2020, राष्ट्रीय शिक्षणातील आव्हाने 2020, कृत्रिम बुद्धीचा वर्तमानातील उपयोग 2020. ठीक आहे, म्हणजे सॉरी, हे उपयोग हा हे 4 4 पैकी एक तुम्हाला लिहायचं आहे. आता निबंध कसं लिहावं हे तुम्हाला सगळं माहिती आहे, फक्त आपण स्वरूप सांगत आहोत की पेपर कसा असतो, की 4 ऑप्शन असतात निबंधामध्ये, त्याच्यापैकी एक निबंध तुम्हाला लिहायचा असतो, है ना. काय महत्त्वाचं असतं निबंधामध्ये, काय असतं महत्त्वाचं तुम्ही विचार करा, है ना. किंवा इथं वी चॅनलवर आहे 1-2 व्हिडिओ निबंधाचे, तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता, तुम्ही अभ्यास केलाच असताल. पहिला प्रश्न काय असतो, निबंधाचा असतो. एवढं तर कळलं तुम्हाला. कंपल्सरी पेपरमधला पहिला प्रश्न निबंधाचा असतो. पहिला असेल किंवा इकडं तिकडं असू शकतो, काही टेन्शन नाही त्याच्यामध्ये घेऊ नका. बस तो एक प्रश्न निबंधाचा असतो, कारण सिलेबसमध्ये बी आहे आणि तो येईलच. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणसाल की सर UPSC पहिला असेल तर MPSC पहिलाच असेल का, खालीवरी असेल पण असेलच, तोच प्रश्न असेल त्याच्यामध्ये. ओके, कारण आपला त्याचं 100% माहीत नाही की पहिला येईल का दुसरा येईल त्याच्यामध्ये, परंतु त्यांनी तसं म्हटलेलं आहे की हे येतील म्हणून, त्याच्यामुळे निबंध 100% येईल. ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, याच्यामध्ये काय की संक्षिप्त भाषेमध्ये द्या, म्हणजे हा उतारा दिलेला आहे त्याचे उत्तर तुम्हाला लिहायचे आहेत, म्हणजे पॅराग्राफचे उत्तर लिहायचे. ठीक आहे, जसं की आपण अगोदर सोडत असतो म्हणजे आपल्या प्रीमध्ये, तसंच तुम्हाला इथं उत्तर लिहायचे आहेत आता. ठीक आहे, आता हे 12 मार्काला प्रश्न आहेत सगळे, तुम्हाला सगळा हा म्हणजे पॅराग्राफ वाचायचा आहे आणि प्रत्येकी प्रश्नाचं उत्तर 12 मार्कासाठी आहे. ओके, तर याच्यासाठी तुम्ही किती शब्द मर्यादा वापरणार पाहा, तर तुम्ही असं म्हणू शकता की जास्त पण वापरू नका, कमी पण वापरू नका, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचा प्रयत्न करा. पहा, याच्या अगोदर पण खूप व्हिडिओ दिलेले आहेत, म्हणजे I think 2021, 22, 23, 24 4 वर्षाचे पेपरचं ॲनालिसिस केलेलं आहे कंपल्सरी पेपरचं, तिथं पण मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की किती मिनिटामध्ये लिहू शकता. खरं तर हे डिपेंड करतं, परंतु मी असं म्हणेन पहा याच्यामध्ये की ॲटलिस्ट 50 शब्दाच्या खाली जाऊच नका तुम्ही. ठीक आहे, म्हणजे एका वाक्यामध्ये उत्तर लिहू नका खरंच कृपया, आणि इथलं वरचं बघून जशाच तसं लिहू नका, म्हणजे ते आहे ना कॉपी पेस्ट केल्यासारखं करू नका त्याच्यामध्ये. 50 शब्दाच्या खाली बिलकुल पण जायचं नाही. मग आता तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही त्याच्यानुसार ॲडजस्ट करा, किती मिनिट भेटतात किंवा वगैरे याचं कॅल्क्युलेशन पण तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. ठीक आहे, जास्त वेळ लावायचा नाही. 60 मार्काला आहे, है ना, 60 मार्काला आहे म्हणजे किती वेळ देचाल तुम्ही त्याच्यामध्ये, 45 मिनिट म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे, म्हणजे 45 जास्तीत जास्त होतात ते, म्हणजे असं म्हणजे आपण म्हणतो ना की किती किती वेळ दिला पाहिजे. पहा, तुम्ही गणित जर केलात तर 300 मार्काचा आहे पेपर. ठीक आहे, 300 मार्काचा पेपर आहे आणि आपल्याकडे आता हे 12 पंचे 60, तर हे किती झालं, 6 पंचे 30, पाचावा भाग म्हणजे किती होतं, म्हणजे 300 मार्काचा पेपर आहे आणि 60 गुणाला मग किती मिनिट द्यायला पाहिजे, काय झालं हे, है ना, असं का करतं, है ना, किती द्यायला पाहिजे ते वेळ तुम्ही विचार करा. असं कन्सिडर करा की 150 मार्काला 1.5 घंटा असतो. ठीक आहे, 150 मार्काला 1.5 घंटा असतो आणि त्याच्यानंतर मग त्याच्या 75 गुणासाठी किती वेळ येईल मग, किती वेळ येईल त्याच्यामध्ये? 45 मिनिट येईल. मग त्याच्यात जर 60 मार्कासाठी असेल तर किती वेळ येईल? तुम्ही म्हणू शकता 30 ते 35 मिनिट, है ना. मग त्याच्यामुळे तर म्हटलं 45 मिनिट जास्तीत जास्त होतात जर तुम्हाला चांगला ॲक्युरेट सोडवायचा असेल तर. तसं करू नये, म्हणजे पूर्ण पेपर सोडवायचा प्रयत्न करा, है ना. म्हणजे असं तुम्ही कन्सिडर करा की हे जे प्रश्न आहेत, किती प्रश्न आहेत? 5 प्रश्न आहेत, A B C D E, है ना. तर प्रत्येकीसाठी तुम्हाला किती लागतील? एक 6 मिनिट द्यावं लागेल तुम्हाला, है ना. 5 ते 6 मिनिट, 5 ते 6 मिनिटामध्ये जेवढं लिहिता येईल तेवढं पहा. म्हणजे तुम्हाला किती लिहिता येतं? ॲटलिस्ट 50 तर शब्द, है ना. ॲटलिस्ट म्हणतो, लिस्ट म्हणतो, याच्या खाली बिलकुल पण जायचं नाही, है ना. तुम्ही जास्तीत जास्त 100 शब्द लिहा, तुम्ही 150 शब्दावर जाऊच नका, है ना. तुम्हाला मर्यादाच सांगतो, म्हणजे 50 ते 100 शब्दामध्ये उत्तर लिहा, कारण हे वेळात पण होईल, योग्य पण होईल, है ना. 50 कमीत कमी, ठीक आहे. नाहीतर तुम्ही 30 शब्द लिहिताल, त्याला 12 मार्क द्यावे कसे, असा मुद्दा येतो ना त्याच्यामध्ये. तर हे गणित लक्षात घ्या, गणित येतं ना, कळतं, किंवा तुमच्या तुम्ही अनुसार अंडरस्टँडिंग करा, ठीक आहे. किंवा आणखी दुसरे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये आणखी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रत्येक वेळे काहीतरी थोडंसं इकडं तिकडं, है ना, सांगण्याचा प्रयत्न असतो, परंतु हे गणित तुमच्यानुसार लावा. तुम्हाला कळलं ना, पहिला प्रश्न निबंधाचा असतो, दुसरा हा पॅराग्राफ तुम्हाला सोडवायचा असतो. संक्षिप्त भाषेत लिहा म्हणतात ते, संक्षिप्त भाषेत, ओके. अशी नाही की जास्तच कमी आहे, जास्तच जास्त आहे. 50 शब्द म्हणजे किती, एक पॅराग्राफ होतो फक्त, है ना. तुम्ही म्हणसाल 50 शब्द म्हणजे जास्त होईल, नाही होत तो, ठीक आहे. प्रयत्न करायचा बरं का. म्हणजे आपण आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही एका वाक्यात लस धरले, तर तुम्ही विचार करा एका वाक्याला 12 मार्क कसे द्यावे, म्हणजे पुढच्याला बी प्रश्न पडेल ना तो तसा, कसे द्यावे 12 मार्क, 12 आहेत ते, ठीक, ओके. हा पहिला प्रश्न म्हणजे पहिला झाला निबंधाचा, दुसरा झाला कशाचा झाला, कशाचा होता दुसरा प्रश्न आठवा ना. पहिला निबंधाचा आहे, दुसरा पॅरेग्राफ आहे, खाली वरी होऊ शकतं MPSC मध्ये, परंतु आपलं लक्षात ठेवायचं. तिसरा प्रश्न काय पहा, सारांश लिहा, ठीक आहे. सारांश लिहायचा याच्यामध्ये ते म्हणतात शीर्षक देऊ नका आणि सारांश लिहा मराठीमध्ये. आता हा सुद्धा किती आहे, 60 मार्काचा प्रश्न आहे, है ना. मी वाचत बसत नाही, हे कसं सोडवावं वगैरे, एक सारांश लेखनचं आहे पहा आपल्या ह्या चॅनलवर, तुम्ही पाहू शकता. 419 शब्दाचं, एक तर तीन भागा जे काही येईल त्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता. आता इथं काय 3 1 3 आहे ना, अरे है ना, 3 1 3, 3 1 3, 3 संग 18, 108च्या शब्दामध्ये होतं, है ना. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 100 ते 110च्या शब्दामध्ये तुम्हाला हे लिहायचं, हे सगळं 419 मार्काचं, ठीक आहे. असं याच्यात तुम्ही कन्सिडर करू शकता. एक तृतीयांशमध्ये त्यांनी एक तृतीयांशच म्हणलं ना त्यांनी, बघा तुम्हाला वाटतंय का एक तृतीयांश कुठे गेलं, हां एक तृतीयांश शब्दामध्ये लिहा, ठीक आहे. म्हणजे इथं 419 शब्द आहेत आणि 419 शब्दामध्ये तुम्हाला ठीक करायचं, ठीक आहे, बरोबर आहे ना. 3 1 3, 3 संग 18 है ना, असंच आहे का नाही? बरोबर आहे ना? असं थोडंच म्हणता तुम्ही, असं म्हणू नका है ना की सर काय चाललंय नेमकं. ओके, तर हे गणित लक्षात घ्या की एवढं तुम्हाला लिहायचं आहे की हां 100 जेवढं काय असेल त्याच्यानं तुम्ही भागा आणि तुम्हाला जेवढं काही त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर हा सारांश लिहायचा आहे ना, सारांशला शीर्षक वगैरे द्यायचं नाही याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, इंग्रजीत भाषांतर करा. चौथा प्रश्न काय, इंग्रजीत भाषांतर करा. येत असेल तर करा, नाही तर राहू द्या, है ना. म्हणजे तुमच्यानुसार ॲडजस्ट करायचं त्याच्यामध्ये की हां 20 मार्काचा सुटू शकतो, सोडून द्या त्याच्यामध्ये, जे सोपं पडेल ते तुम्ही करा. त्याच्यानंतर या उताराचे मराठीत भाषांतर करा, हे जमतं थोडंफार. हे पहा, भाषांतरचा अर्थ असा नाही की प्रत्येक शब्दाचा अर्थ जशाच तसा काढावा. म्हणजे असं तुम्हाला वाटतं ना की प्रत्येक शब्दात जसं तसं नका काढू, है ना. तसं केल्यास तुमचं म्हणजे पागल होचाल तुम्ही, है ना, प्रत्येक शब्दाचा अर्थ काढत बसलात, है ना. भाषांतर या शब्दाचा अर्थ असा नाही की जशाच तसंच करावं, त्याचा भाव सुद्धा तुम्ही लिहू शकता, भावार्थ सुद्धा त्याच्यामध्ये लिहू शकता. ठीक आहे, हे करता येतं. ठीक आहे, तर हे तुम्ही लिहू शकता. 20 मार्काला हा प्रश्न असतो. त्याच्यानंतर पहा शेवटचा प्रश्न असतो, सहावा प्रश्न का असतो, खालील म्हणजे याच्यामध्ये काही उपप्रश्न असतात सहाव्या प्रश्नामध्ये, जसं की इथं वाक्यप्रचार आणि म्हणीचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, हे 10 मार्कासाठी 5 प्रश्न आहेत. हां, कडू कारला तुपात तळ, साखर घोळ की कडूच, कशात काय फाटक्यात पाय, उतावळा नरवा, गुडघ्याला भाशिंग, सोपं असतात ना, तुम्हाला समजते सर. लोटांगण घालणं, पैलावर घेणं, अर्थ सांगायचा, वाक्यात उपयोग करायचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, याच्यामध्ये बी, सहाव्यामधला बी, कल्पनाचा 10 वाक्यात विस्तार करा, है ना. विद्या विना शोभते गरजेल तो पडेल काय. ठीक आहे, ह्या 10 मार्काला आहे. त्याच्यानंतर 20 वाक्याचा संवाद लिहायचा आहे, हा पण 10 मार्काला, ग्रंथ हेच गुरु. आणि खाली समानार्थी शब्दाचं समानार्थी शब्द लिहायचे, परभृत, शैशव, शाट्य, विकल्प, राऊळ, आणि विरोधार्थी पण शब्द आहेत, मिंद्या, बृहत, प्रखर, तमा, चोंबडा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा ह्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणा म्हणजे सर आता हे तर किती झाले, 6 प्रश्न आहेत एकूण. ठीक आहे, है ना. हे आता लक्षात घ्या गणित त्याच्यामध्ये. पहिला काय आहे आपला निबंधाचा, आहे ना, निबंध आहे आपला. ओके, कळलं पहिलं तुम्हाला, निबंध आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे परिच्छेद. ओके, तिसरा काय आहे, सारांश. आता याला किती मार्क आहेत पहा, हे 100 मार्क, हे 60 मार्क आणि हे 60 मार्क, किती झाले एकूण, है ना, किती झाले 220 मार्क. हे जर तुम्ही व्यवस्थित केला तर इथंच पास होता तुम्ही, है ना. चांगला निबंध लिहिलात म्हणा, परिच्छेद थोडंफार सोडवला, सारांश जर सोडला तर मार्क मिळतात ना त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं पहिल्या सुरू फोकस करायचा ह्याच्यावर. उलट करतात म्हणजे compulsory paper सोडवताना म्हणजे आपल्या तुम्हाला तर आता ही एक सवय असेल की मला ग्रामर येतं, हे येतं, ते मग करत बसू नका. तसं दिमाग लावायचा की कुठं जास्त मार्क देता येतात, म्हणजे आपल्याला पास व्हायचे आहे ना, त्याच्यानुसार गणित करायचं. त्याच्यानंतर पुन्हा चौथा प्रश्न काय आहे की इंग्रजीत भाषांतर करा. पाचवा प्रश्न आहे मराठीत भाषांतर करा. आणि सहावा प्रश्न हा थोडासा व्याकरणाचा असतो, है ना. हे 20-20 मार्काला असतं, है ना. आणि हे किती झालं, आणि बाकीचं I think किती 220 40 किती झाले? 220 आणि खालचं 40 मार्काला आहे की, ठीक आहे, बरोबर आहे ना? 60 आणि 60 120, 220, 40 40 80, असंच आहे, असंच आहे, ठीक, ओके. तर हे अशा प्रकारचं हे गणित आहे. हे गणित तुम्हाला कळलं असेल आता, या गणितामध्ये आपला पास व्हायचे म्हणून. <laughs> ओके, तर करायचे काय, हे पहिले जे 3 प्रश्न असतात ना, म्हणजे कोणकोणते प्रश्न म्हणण्यापेक्षा सारांश लेखन, परिच्छेद लेखन आणि निबंध, ह्याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करायचा. त्याला तुम्ही म्हणू शकता की 2 घंटे तुम्ही देऊ शकता, ठीक आहे. किती? 2, 2.25 घंटे आहे ना, जास्तीत जास्त 2.25 घंटे द्या, 2.25 म्हणा, 2.5 म्हणा, वाटलं तर देऊ शकता. बाकीचे हे जे 40 मार्काचं वगैरे आहे त्याला तुम्ही त्याच्यानुसार कन्सिडर करा. मी म्हणणार नाही पा हे असंच असावं, म्हणजे करेक्ट प्लॅनिंग कशी करता येईल की हेच करा तेच करा, का करायचं नाही करेक्ट प्लॅनिंग, काय करायचं आपला फक्त 25%च मार्क मिळवायचे नाही, थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे आपला महानता प्राप्त करायची की जास्त मिळाले मला, <laughs> काय करावं त्याला घेऊन, है ना. तर ह्याच्यामध्ये पास व्हायचा प्रयत्न करा. अशा प्रकारचा हा कसा पेपर असतो पहा आपला मराठी कंपल्सरी, जो आपल्या सिलेबसमध्ये बी सांगितलेला आहे कंपल्सरी पेपरच्या, आणि तो UPSCच्या बी ह्याच्यामध्ये पाहायला मिळतो. ओके, तर आता तुम्हाला आणखी हे कसं वगैरे सोडवावं, याचं उत्तर कसं आहे, तर ह्याचे ऑलरेडी मी केलेले व्हिडिओ आहेत, 21चा आहे, 22चा आहे, 23चा आहे, 24चा आहे, ठीक आहे. ते तुम्ही त्याच्यात पाहिला तर तुम्हाला आणखी लक्षात येतं. म्हणजे आता 20, आजचा 20चा झाला आहे ना, 20, 21, 22, 23, 24, 5 वर्षच पाहिलं तर तुमचं काम होऊन जातं. तर मराठी कंपल्सरीचा हा भाग तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आता इंग्रजी कंपल्सरीचा बी सेम आहे, तरी पण आपण डिस्कस करूया, है नाही, म्हणजे तुम्हाला ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी वगैरे, ठीक आहे. आता याच्यातली प्लॅनिंग वगैरे ते सुद्धा अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे, तिथं बी तुम्ही जाऊन ती पाहू शकता. याच्यात मी काही वाचलं नाही, फक्त तुम्हाला एक माहिती दिली की काय काय असतं, कशा प्रकारे तुम्हाला सोडवायचं असतं, आहे का. तर हे जरूर लक्षात ठेवा, है ना. जो 100 मार्काचा निबंध आहे त्याला थोडंसं जास्त वेळ जा, है ना. त्याच्यानंतर 60-60 मार्काच्याला तुम्ही जास्त वेळ देऊ शकता, है ना. असं करा पहा, 100 मार्काला तुम्ही 1 तास द्या, कंपल्सरी द्या. त्याच्यानंतर 60-60 ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, एक 35-35 मिनिट द्या, है ना. 35-35 70 जर वेळ दिला तर 2 तास 10 मिनिटामध्ये होतं, कन्सिडर करायचं आपलं, ठीक आहे. म्हणजे जास्तीत जास्त 2 तास 20 मिनिटामध्ये व्हावं, हे कळलं ना तुम्हाला. 100 मार्काचा आहे, 1 तासामध्ये आपला कंप्लीट करायचं, ठीक आहे. बाकीचे मग तशा प्रकारे लिहून तुमचं तो पेपर कंप्लीट करा. म्हणजे आपल्याला 25% कोणत्याही हालतीत भेटले पाहिजे, विषय नाही दुसरा, ठीक आहे. तर ही माहिती तुम्हाला कळली असेल, कळली ना. मग बाकीच असंच मराठी माध्यमासाठी तुम्ही हे AnoKhi LiFe channel पाहू शकता. मग तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.